कुंभमेळ्याबाबत आज पहिली बैठक झाली. 3 वर्ष असले तरी आतापासून नियोजन केले तर काम पूर्ण होतील. रस्ते, पाणी, प्रवास, पोलीस, लोकांची राहण्याची व्यवस्था या सर्वबाबत नियोजनबाबत चर्चा झाली. यावेळी कुंभ अत्यंत सुंदर आणि सूक्ष्म नियोजन करून करायचे आहे. या ठिकाणी काही काम करता येईल का यावर विचार करू. धार्मिक स्थळाचे मोठ्या प्रमाणात विकास होत आहेत. मागच्या वेळी 2,500 ते 3 हजार कोटी रुपयांचं बजेट होतं. यावेळी साधारण 11,600 कोटी रुपयांचा प्लॅन आहे आणि याला केंद्र सरकार देखील नाही म्हणणार नाही. त्र्यंबक आणि पंढरपूरमध्ये कॉरिडॉर लवकरात लवकर होईल. काल 20 उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. 3 पक्ष आहेत. आमची बोलणी झाली आहे. कुठेही अडचणी नाही. लवकरात लवकर सर्व जागा जाहीर होतील. रक्षा खडसे यांना आम्ही उमेदवारी दिली आहे. sharad pawar यांची एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे यांनी भेट घेतली. तो त्यांचा विषय आहे. जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला आहे. तिथे समोर कोणी असले तरी काही फरक पडणार नाही. निलेश लंके काही फार मोठे नेते नाहीत. सगळ्यांना काही तिकीटं मिळत नाहीत, त्यामुळे काही गोष्टी घडत असतात. राहुल गांधी मुंबईला येईपर्यंत अजून काही गोष्टी घडतील. uddhav thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि त्यांचे बांधून फक्त तिथे राहतील, बाकी सगळे आमच्याकडे येतील. उत्तर महाराष्ट्रातील 8ही जागा आम्ही जिंकून आणू.
त्या संदर्भामध्ये आपण बघितलं असेल, मी आपल्या समोरच सर्वांसमोरच अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्या विभागाचे सचिव आहेत, प्रधान सचिव आहेत, त्यांच्याशी मी बोललेलो आहे. येत्या आठवड्यामध्ये आता मी स्वतः उद्या परवा गेलो की त्यांच्याशी चर्चा करून समक्ष बोलवून हा प्रश्न तात्काळ आपण मार्गी लावणार आहोत. आमचा जो महापालिकेचा प्रस्ताव गेलेला आहे त्यालाही आपण मंजुरी घेऊ. PWDचे विषय आहेत, त्यांच्या सेक्रेटरींशी मी त्या ठिकाणी बोलतो, मंत्र्यांशी त्या ठिकाणी बोलतो आणि मला असं वाटतं की गडकरी साहेबांशी या संदर्भामध्ये बोलावं लागेल, कारण आता ब्रिजचा जो विषय आहे तिथून अगदी इथून निघालो की आपण शेवटीच त्या ठिकाणी उतरतोय, त्यामुळे अनेक लोकांची गैरसोय त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे कुठेतरी मध्ये पंक्चर देऊन त्याला खाली कसं उतरवता येईल, परत वर कसं येता येईल, स्थानिक लोकांच्या गरजा लक्षात घेऊन त्या ठिकाणी आम्ही <clears throat> त्या गोष्टी सगळ्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. पण आता नियोजनाला आम्ही आता गती देणार आहोत. जे जे आमचे प्रस्ताव आहेत, मग या ठिकाणी नाशिकमध्ये लोकप्रतिनिधींनी आमच्या सांगितलं या ठिकाणी की मोठा प्रश्न कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी आहे, त्यांची अपूर्णता आहे. सर्वात आधी आपल्याला ती त्या ठिकाणी भरावी लागणार आहे, कर्मचाऱ्यांची संख्या पूर्ण करावी लागणार आहे, कारण या सगळ्या कामाला एक मॅनपॉवर सुद्धा लागणार आहे. आणि म्हणून मग आमचे सिटी इंजिनियरपासून सगळेच त्या ठिकाणी कर्मचारी, आमचे अधिकारी हे या ठिकाणी यांची कमी आहे ते सुद्धा लवकर भरण्याच्या दृष्टीने मी अधिकाऱ्यांशी बोलणार आहे, मंत्र्यांशी सुद्धा चर्चा करणार आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, यांच्या कानावर सुद्धा सगळ्या गोष्टी टाकून लवकरात लवकर हे सगळे विषय आम्ही मार्गी लावू. नाही, पवार साहेबांचं आणि राहुल गांधींचं काय, तर त्यांचं टीका करण्याचे दुसरं काय, ते काय आमचं कौतुक तर काही करणार नाही, त्यांच्याकडून अपेक्षाही नाही आहे, त्यांनी ते करावं. पण आपण बघितलं असेल एवढे दिग्गज नेते म्हणजे राहुल गांधी पंतप्रधानांच्या शर्यतीत सांगतात, त्यांच्याबरोबर दुसरे आपले महाराष्ट्रातले दिग्गज नेते sharad pawar साहेब त्या ठिकाणी आले. किती गर्दी होती लोकसभेला, किती गर्दी होती, म्हणजे अर्ध्याच्या वर खुर्च्या खाली तुम्ही दाखवल्यात. लोकांनी सभेकडे पाठ फिरवली. राहुल गांधींना तर बघायला कोणी जात नाही, ऐकायला कोणी जात नाही, कोण जात नाही ऐकायला. आणि दुसरे पुढे नाशिकमध्ये आल्यावर मी बघितलं, एक चौक सभा, नगरसेवक सभा घेतो तशी सभा चौक सभा त्यांची त्या ठिकाणी झाली. किती गर्दी होती त्या ठिकाणी, कोणी लोक जायला सुद्धा तयार नाही त्यांच्या सभेला. म्हणजे राहुल गांधी सारखा एक नेता या ठिकाणी येतोय, राष्ट्रीय नेता काँग्रेसचा या ठिकाणी येतोय आणि त्याला ऐकायला कोणी जात नाही, नकायला कोणी बघायला तर जा, पण लोक आता बघण्यासारखंही काही नाहीये. त्यामुळे काय अवस्था आहे आज काँग्रेसची आणि काय फरक पडणार आहे आम्हाला? त्यामुळे मला असं वाटतं की लोक आता काँग्रेसच्या बाजूला म्हणजे कोणी बघायला तयार नाही, ऐकायला तयार नाही. आज सगळ्या लोकांचा कल हा भारतीय जनता पक्षाकडे, आमच्या मित्र पक्षांकडे आहे आणि विशेष करून मोदीजींकडे आहे. मोदीजींच्या नेतृत्वावर सर्वांचा म्हणजे अतिशय आपण एखादी सभा आमच्या नेत्याची होऊ द्या, अमित भाई असतील का त्या ठिकाणी आमचे पंतप्रधान असतील का नड्डाजी असतील, देवेंद्रजी असतील, किती मोठ्या प्रमाणात लोक गर्दी करतायत लाखोच्या संख्येमध्ये, लाखोच्या संख्येत. आणि यांनी एवढं नियोजन करून त्या ठिकाणी कोणी बघायला सुद्धा येत नाही त्यांना त्या ठिकाणी. हा फरक दोन्ही पक्षामधल्या या ठिकाणी आहे आणि म्हणून लोकांचा कल आज कुठे आहे हे आपल्या लक्षात त्या ठिकाणी. याच्यामध्ये केंद्र किती खर्च करणार, राज्य किती खर्च करणार हे आज सांगणं कठीण आहे. पण मी सांगेल की केंद्र सरकार आपल्याला माहीत आहे किती सकारात्मक या बाबतीमध्ये, तीर्थक्षेत्रांच्या बाबतीमध्ये आहे. आता राज्य सरकार सुद्धा, आम्ही सुद्धा आता ब वर्ग तीर्थक्षेत्राला जवळपास 2,500 कोटी रुपयाची तरतूद मी माझ्या खात्याच्या माध्यमातून, ग्रामविकासच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. ब वर्ग तीर्थक्षेत्रांना 5 कोटी रुपये आम्ही आता त्या ठिकाणी सांगितलं की जेणेकरून त्या सगळ्या तीर्थक्षेत्र जे आहेत की ज्यांना फंडाअभावी तरी सोयी नाहीत, सुविधा नाहीत, अनेक वर्ष झाले त्या ठिकाणी डागडुजी करायची आहे, दुरुस्ती करायची आहे, काही नवीन व्यवस्था त्या ठिकाणी करायची आणि म्हणून 2 कोटीवरून आम्ही ते 5 कोटीपर्यंत केलेले आहेत. 2,500 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. दररोज मी नवीन नवीन सगळ्या ब वर्ग जे आमचे तीर्थक्षेत्र आहेत त्या प्रस्तावांना मान्यता त्या ठिकाणी देतोय. आणि म्हणून सरकार आपल्याला कल्पना आहे की या बाबतीमध्ये किती सकारात्मक आहे तीर्थक्षेत्रांचा विकास आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तर देशभरामध्ये लाखो कोटी रुपये खर्च होत आहेत. अयोध्येचा आपण विषय असेल आपण घ्या, काशी विश्वेश्वराचा विषय आहे, काशी बनारसचा विषय त्या ठिकाणी आहे, मथुरेला तर आपण काय करतोय, असे अनेक तीर्थक्षेत्र आहे देशभरामध्ये की त्यांचा विकास, त्याचं प्लॅनिंग या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आपणही तिथे कुठे कमी पडणार नाही. मग त्र्यंबकेश्वर असेल, नाशिक असेल, पंढरपूर असेल, शेगाव असेल, या सगळ्या ठिकाणी आम्हाला आता कॉरिडॉरची तयारी आम्ही त्या ठिकाणी करतोय. कुंभमेळ्याच्या <clears throat> तयारीच्या दृष्टीने आजची मला वाटतं माझं नेमणूक झाल्यानंतर पहिलीच बैठक नाशिक शहरामध्ये आपण या ठिकाणी आज घेतलेली आहे आणि सर्व विभाग, विशेष करून सर्व विभाग, मग कॉर्पोरेशन त्याच्यामध्ये PWD आहे, इरिगेशन आहे, सगळेच विभाग, वीज खात्याचे असतील, या सर्वांची एक विस्तृत अशी बैठक आज या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि नियोजन आज जरी 3 वर्ष वेळ अजून अवकाश असला तरी पण याचं नियोजन हे आतापासून सुरू केलं तरच ते शेवटी शेवटी अंतिम टप्प्यामध्ये ते पूर्ण होईल. आणि म्हणून या ठिकाणून रस्ते असतील, ब्रिज असतील, या ठिकाणच्या दूषित पाण्याचा प्रश्न आहे, रामकुंड आहे, त्र्यंबकेश्वरचा त्या ठिकाणी कुंडाचा विषय आहे, अनेक विषय आहेत. कारण यावेळेला फुटफॉल आपला जो आहे तो मागच्या वेळेला 2.5 कोटीपर्यंत होता, 3 कोटीपर्यंत होता, तो यावेळेला 5 कोटीपर्यंत जाणार आहे. म्हणजे दुप्पट भाविक या ठिकाणी येण्याची शक्यता या ठिकाणी, अपेक्षा या ठिकाणी, तसा आम्ही अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. साधू सुद्धा मागच्या वेळी जवळपास 3 लक्ष होते, यावेळेला 5-5.5 लक्ष साधू या ठिकाणी येतील. मग त्याची राहण्याची व्यवस्था, त्याचे सगळं त्यांचं नियोजन, म्हणजे शौचालयापासून टॉयलेट बाथरूमपासून सगळी व्यवस्था या ठिकाणी करावी लागते. आणि म्हणून त्या दृष्टीने जागेचं रिझर्वेशन, रस्त्यांची कामं, ब्रिजची कामं, ट्रान्सपोर्टेशन, पोलिसांची व्यवस्था, सर्वच नियोजन, अतिशय सूक्ष्म नियोजन या संदर्भामध्ये करावं लागत असतं. आणि म्हणून आजची बैठक ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि या सगळ्या गोष्टींवर, कारण मागच्या वेळी सुद्धा मीच कुंभमेळा मंत्री सुद्धा होतो इरिगेशन मिनिस्टर बरोबर, आणि त्यावेळेला खूप मोठा अनुभव कामाचा आम्हाला या ठिकाणी आहे. अधिकारी या ठिकाणी जरी नवीन असले तरी जुने जे अधिकारी आहे त्यांचे मार्गदर्शन आम्ही घेणार आहोत. काही ठिकाणी अपॉइंटमेंट करावे लागले तर आम्ही त्यांच्या अपॉइंटमेंट या ठिकाणी करणार आहोत. आणि यावेळेचा कुंभ जो आहे हा अतिशय सुंदर, अतिशय सुरक्षित असा कुंभ आम्हाला या ठिकाणी करायचा आहे. गेल्या वेळी सुद्धा नाशिकमध्ये आपण बघितलं असेल की सर्व कुंभामध्ये अतिशय सेफ, सुरक्षित कुंभ आपण या ठिकाणी केलेला होता. कुठेही कॅज्युअलिटी नाही, कोणी मिसिंग नाही, कोणाला त्या ठिकाणी अपघात झाला नाही, काही नाही. इतकं सुंदर नियोजन मागच्या वेळेला आपण या ठिकाणी केलेलं होतं. त्याची देशभर नाही तर जगभर त्याचं कौतुक त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि म्हणून हाय कुंभ अतिशय सुरक्षित आणि सुंदर व्हावा, चांगला व्हावा अशा दृष्टीने आमचे प्रयत्न या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आजची बैठक आम्ही आयोजित केलेली होती. प्रस्ताव आता मुंबईला असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटने अतिशय मागच्या वेळेला मोठी सदर हाताने मदत त्या ठिकाणी केलेली होती. आणि यावेळेला सुद्धा सांगितलेलं आहे की कुंभ हा अतिशय चांगला झाला पाहिजे, अतिशय नाव घेण्यासारखा झालेला पाहिजे, इथे कुठेही अडचण येता कामा नये. आणि म्हणून निधीची कमतरता राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून या ठिकाणी या कुंभासाठी राहणार नाही. पूर्ण जे असेल आवश्यक असेल ते सगळा निधी या ठिकाणी वितरित केला जाईल अशा सूचना आम्हाला देण्यात आलेल्या आणि म्हणून त्याचं नियोजन करायला आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे.
तर मग हे अवास्तव पण वाटतंय.
नाही, मला वाटतं या संदर्भामध्ये आधी आता आम्ही आमचा प्रस्ताव दिलेला आहे, महापालिकेकडून प्रस्ताव या ठिकाणी आलेला आहे. मागच्या वेळेला 2.5-2.75 हजार कोटीपर्यंत सगळं मिळून आपण 3,000 कोटीपर्यंत आपला खर्च कुंभमेळा त्या ठिकाणी झालेला होता. आणि यावेळेला कसं आहे, नाशिक शहर वाढत आहे. आज लोकांना मी सांगेल की मुंबई, पुणे तिथे म्हणजे रिटायरमेंटला लाईफ असेल किंवा इथे घर बांधायचं असेल, बंगला बांधायचा असेल तर सगळ्यात चांगला शहर कुठलं आहे महाराष्ट्रामध्ये, तर मला असं वाटतं नाशिकची निवड लोक या ठिकाणी करतायत. इथलं वातावरण, इथलं निसर्ग, इथले सगळेच गोष्टी अतिशय सगळ्या लोकांना आवडणाऱ्या आहेत. आणि म्हणून नाशिकमध्ये दिवसेंदिवस ही लोकसंख्या वाढते, इंडस्ट्री पण वाढते, लोकांचा कल इकडे वाढतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या सोयी भविष्यामध्ये आम्हाला कशा करून घेता येतील, कारण कुंभमेळ्याच्या माध्यमातून जर आतापासून आम्हाला जर काही मोठा फंड मिळाला आणि केंद्र सरकार या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे, तीर्थक्षेत्र असतील, देवस्थान असतील, त्याचा विकास करण्यासाठी आपण बघितलं आहे हजारो कोटी, हे तर आम्ही 10-11 हजार कोटी मागतोय. आपण इतर ठिकाणी जर बघितलं असेल तर केवढ्या मोठ्या प्रमाणात, किती मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे मथुरा असेल, काशी असेल, विश्वभर असेल, सगळ्या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येमध्ये, मोठ्या युपीमध्ये तर आम्ही कायापालट करून टाकला आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल, उज्जैनसारख्या ठिकाणी आता आम्ही केवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च त्या ठिकाणी करतो आहोत. आणि म्हणून सगळं पॉझिटिव्ह असताना मग आम्ही सुद्धा सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून घेतल्या पाहिजेत असंही आम्हाला वाटतंय. आणि मला असं वाटतं केंद्र सरकार याला नाही म्हणणार नाही, राज्य सरकार सुद्धा या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. एकदा जर या सगळ्या गोष्टी सुविधा आमच्याकडे आल्या तर नाशिकच्या वाढीसाठी तिथल्या सुंदरतेमध्ये अधिक भर त्या ठिकाणी पडणार आहे. आणि म्हणून मग रिंग रोडचे प्रश्न असतील, STP plan असतील, काही नवीन ब्रिज असतील, अधिक कायमस्वरूपी टिकणाऱ्या गोष्टी आहेत तिथे नाशिकच्या विकासाला खरं याच्यामुळे चालना मिळणार आहे. आणि म्हणून आम्ही त्याचा एक मोठा प्लॅन त्या ठिकाणी तयार केला आहे. पण सगळेच पैसे पूर्ण मिळतील असं नाही, पण ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या निश्चित त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला पदरात पाडून घेता येतील. म्हणून त्यासाठी 11,600 कोटी रुपयाचा प्लॅन हा महापालिकेचा आहे. आणि आपण दुसरे जे सगळे प्लॅन रस्ते वगैरे बघितले, PWD असेल, त्र्यंबक तिकडे नगरपालिका असेल, नॅशनल हायवे असेल, स्टेट हायवे असेल, यांच्या माध्यमातून 6,000 कोटीचा प्लॅन असा 17,000 कोटी रुपयाचा प्लॅन आम्ही या ठिकाणी आता तयार केलेला आहे. आता आमचे आग्रह असेल की जास्तीत जास्त पैसे नाशिकच्या पदरात पाडून घ्यावे.